ग्रामीण भागात सुद्धा याच्या पूर्वी पण दिले होते, याही वर्षी आम्ही ती परंपरा पाळतो आहोत. श्री डि.के.वळसे पाटील, निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे इथले ते आहेत. दैनिक सकाळमध्ये 1982 पासून बातमीदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द चालू केली. त्यांच्या संस्थेमार्फत 1205 महिला बचत गटांची स्थापना त्यांनी त्या भागामध्ये केली. यशदाच्या अनेक कार्यशाळांच्या मध्ये त्यांचा सहभाग आहे आणि पाणलोट क्षेत्र पर्यावरण या विषयावरती अनेक गावांच्या मध्ये त्यांनी कामही केलेलं आहे. महिला बचत गट चळवळ विशेष लेखनामधनं त्यांना राज्य सरकारचा उत्कृष्ट पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला होता. महात्मा गांधी तंटामुक्त अभियान याही लेखाबद्दल त्यांना पुणे जिल्हा पातळीवरील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पिंपरी चिंचवड यांचाही उत्कृष्ट पुरस्कार पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला. वर्षाला सरासरी 1000हून अधिक बातम्या त्यांच्या प्रकाशित होतात. असे मुख्य आश्वासक पुरस्कार श्री वळसेंना PD. Patil sir आणि
दिलीप वळसे पाटलांशी काही संबंध नाही बरं.
नावही दिलीपच आहे.